नमस्कार, मी ज्ञानेश्वरी विजय नांदेकर. माझ्या शाळेचे नाव नगर परिषद हायस्कूल नरखेड. मी वर्ग नववीची विद्यार्थिनी आहे. मी आज आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काही बोलू इच्छिते. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष व माझ्या मैत्रिणींनो, सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आदिलशाही, निजामशाही सत्त जुलमांनी, अन्यायांनी महाराष्ट्रातील जनता त्रस्त होती. अशा वेळी दिनांक सोळा फर सो सॉरी दिनांक एकोणीस फरवरी एक सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तारा म्हणजे आपल्या सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी ऐऱ्या गैऱ्यानी नव्हे, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो शालीने, तलवारीच्या खणखणाटीने, घोड्याच्या टापाने आणि या सर्वां आणि हा सर्वांच जो इतिहास घडविला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. एकेवेळी छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते. त्यावेळी तिथे एक छोटासा किल्ला होता. तिथे एक बेलवडी नावाचं गाव होतं. त्या गावात मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारी राहत होती. दादाजींनी म्हटलं, हा किल्ला जाता जाता घेऊन जावा. तेव्हा त्यांनी थोडे तिरकस सैनिक गोळा केले व ते मल्लम्मावर चाल करून गेले. परंतु मल्लम्मा ही जिद्दीची, चिकाटीची, तिने त्या सैनिकांसोबत युद्ध केले. यावेळेस मावळ्यांचा पराभव झाला. परंतु जेव्हा दादाजींना वाटलं बाईच्या हाताने मावळ्यांचा पराभव शक्य नाही, तेव्हा ते आणखी सैनिक गोळा करून गेले व मल्लम्मावर पुन्हा प्रहार केला. परंतु यावेळेस मल्लम्माचा पराभव झाला. त्यावेळी दादाजींनी मल्लम्माला कैद करून छत्रपती शिवाजी महाराजांपुढे नेण्याचं ठरविलं. परंतु जेव्हा मल्लम्माला वाटलं की आपल्याला हे कैद करून छत्रपती शिवाजी महाराजांपुढे नेईल, ती आत गेली व तिच्या तान्ह्या बाळाला बाहेर घेऊन आली. तेव्हा तिला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभं केलं. त्यानंतर तिने छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक झाली व म्हणाली, यात माझा काही यात माझा मला जे काही शिक्षा द्यायची आहे ती मला द्या, यात माझ्या तान्ह्या बाळाची काहीही चूक नाही. तेव्हा शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केलं व तिच्या तान्ह्या बाळाला आपल्या मांडीवर घेतलं. सैनिकाला इशारा केला व सैनिकांनी दुधाची वाटी बाहेर आणली. तेव्हा त्यांनी शिवाजी महाराजांनी त्या वाटीतलं चमच्यानी दूध पाजून त्या बाळाला दूध पाजलं व ते म्हणाले, हा माझ्या मांडीवर आहे तो माझा भासा आहे, म्हणजे तुम्ही माझ्या बहिणी झाल्या. अहो दादाजी, बहिणीचं राज्य बळकावून नसते घेत, तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि अशा त्यावेळीही शिवाजी महाराजांनी मल्लम्माला बांगडी चोळी देऊन तिच्या राज्यात सुखरूप पोहोच केले.
म्हणून तर असं नक्कीच मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते कधी जगाने केलं नाही, जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं नाही. म्हणून आज सर्व सर्व लोक छत्रपती शिवाजी महाराजांसमोर झुकते व त्यांना सलाम करते. छत्रपती शिवाजी महाराजांनी असे अनेक कामं केले आहे जे आज ते त्यांनी स्वतःचा विचार न करता आपल्या जनतांची र जनताची रक्षा केली व त्यांच्यासाठी खूप कामे केले. त्यांनी वयाच्या अगदी छोट्या वर्षापासूनच सगळे कामे सुरू केले. अशा या राजांना माझा खूप खूप नमस्कार. आज जे त्यांनी आपल्या जगा आपल्या आयुष्यात स्त्रियांचा नेहमीच आदर केला व सन्मान केला. म्हणून आज जे कोणती स्त्री मला ऐकत आहे तिला एवढंच सांगावंसं वाटतं, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, अगं भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेघ आहे, अगं भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेघ आहे, दुबळी समजू नकोस तू स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊची लेक आहे. जाता जाता मला जाता जाता मला एवढंच म्हणावंसं वाटते की देवाकडे एक फूल मागितले त्याने अख्खी बागच दिली, देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं त्याने अख्खा राजवाडाच दिला, देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर त्याने अख्खा समुद्रच दिला. परंतु जेव्हा देवाकडे देव माणूस मागितला तेव्हा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एक देव माणूसच दिला. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.